Chiplun नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये केवळ दोन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नाही तर सात आहेत आणि त्यातले एक रमेशराव कदम आहेत, ते आणि आम्ही एकत्र निवडणूक लढतोय. हा खरं आहे, मला आजच ते कळलं, मी पेपरमध्ये वाचलं की राजू देवळीकरांचा सुद्धा नगराध्यक्ष पदाकरता उमेदवारी अर्ज हे मी आज सकाळी वाचलं. कोणावरही कारवाई करण्याची काहीही आवश्यकता नाही. निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचं ना मागे पुढे होत असतं, शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याकरता अनेक प्रकारचे उपाय आहेत. त्यामुळं पहिल्याच दिवशी कोणावर कारवाई करण्याचं काही कारण नाही, शेवटीसुद्धा कोणावर करण्याचं काहीच कारण नाही, त्यातून मार्ग काढला जाईल. स्वाभाविक आहे, आम्ही ते त्यांच्याबरोबर राहतीलच, महायुतीमध्येच राहतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, आणि तरीसुद्धा आम्ही जिंकायचंच अशीच आमची व्यूहरचना आहे. त्यामुळं त्यांच्यापासून जर काही आम्हाला मदत झाली तर आम्ही तो बोनस समजूच. अजिबात नाही, अजिबात नाही. सिंधुदुर्गवाले हे कोण कोण एकत्र आलेत ते माहिती घ्या. हा पॅटर्न बिटर्न काही नाही, ही आघाडी आहे जी वि लोकसभेला होती, जी विधानसभेला आहे, ती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्व पक्षाच्या नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे की त्या त्या नेत्यांनी तिथल्या तिथल्या लेवलचा विचार करून निर्णय घ्यावा. तशा पद्धतीनं आम्ही नेत्यांच्या आदेशाप्रमाणेच निर्णय केलेला आहे. आता ह्या गोष्टीला दोन हजार बारा सालची गोष्ट आहे, आज पंचवीस उजाडलंय, मला ती आठवण करावी लागेल नेमकं काय झालंय ते. असं आहे की माझ्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळालेली नाही, तर आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या पक्षाकडूनच त्यांनी त्यांच्या पक्षात काम करतात, तिथून उमेदवारी घेतलेली आहे. आणि आज तसा विचार केला, एकंदरीत जे उमेदवार उभे राहिले आहेत, मी कोणालाही अंडर एस्टिमेट करू इच्छित नाही आणि कोणाचीही तुलना कोणाबरोबर करू इच्छित नाही, परंतु गेले अनेक वर्षांचा अनुभव, कित्येक वर्षांचा अनुभव, सर्वांशी असलेले सलोख्याचे संबंध, कितीही राजकारणामध्ये कटुता आली तरी मर्यादा न सोडणं, हा जो काही त्यांचा स्वभाव आहे तो स्वभाव, आणि माणसाकडून चुका ह्या होतच असतात, देवाकडून होतात तर माणसाकडून होणार नाही. जर कधी काय कोणाकडून चूक झाली असेल, मला तुमचा प्रश्न तो ओटावरचा पुढचा र काय रंगतोय तो मला कळतंय, तो शेवटी अनुभव घेऊन माणूस भविष्यामध्ये तशा प्रकारची पुन्हा अनुभव येणार नाही याची काळजी घेत असतो. तिथे पक्षाची अजिबात चूक नाही, पक्षाच्या कार्यपद्धतीप्रमाणे ते फॉर्म जे गेले ते जिल्हा प्रमुखांच्याकडे गेले. या शिवसेनेच्या कामाच्या पद्धतीमध्ये एक उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष आणि दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष असे दोन जिल्हाध्यक्ष आहेत. एका जिल्ह्याचे प ए बी फॉर्म हे जिल्हाप्रमुख म्हणून विक्रांतच्याकडे गेले, दुसरे जिल्ह्याचे ए बी फॉर्म हे दत्ता कदम जिल्हाप्रमुख म्हणून त्यांच्याकडे गेले. माझ्या मुलाला फॉर्म देताना सुद्धा मी नेता असताना माझ्याकडे पक्षाने दिले नाहीत, त्यामुळं इथं मला डावललं गेलं त्याचा अर्थ नाही, तर पक्षाच्या शिस्तीप्रमाणे ते जिल्हाप्रमुखांच्याकडे गेले. असं आहे की पक्षाची धोरणं ही व्यक्ती बघून ठरवली जात नाही, तर ती पक्षीय धोरणं असतात, त्या पक्षीय धोरणाप्रमाणे ते ए बी फॉर्म ज्या ज्यांच्याकडे गेले ते बरोबर आहेत. असं आहे की रत्नागिरीमध्ये बाळमाने, चिपळूणमध्ये मी, ही फक्त आमचीच फॅमिली आहे की या कोकणामध्ये अन्य कुठल्या फॅमिली आहेत? म्हणजे हा योगायोग चांगला आहे की आम्ही पुरी फॅमिली एकाच पक्षाबरोबर आहोत, याच्याबद्दल तुम्ही आम्हाला धन्यवाद दिले पाहिजेत.